नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Chandrakant Mestry या आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन भागात आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, श्री स्वामी समर्थ मठ या सिरीजमध्ये आपण आज एक नवीन मठाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हा मठ Lower Parel येथील डिलाईल रोड भागात स्थापित आहे. चला तर या मठाविषयी माझ्यासोबत तुम्हीही माहिती करून घ्या. हा जर व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा व कमेंट सेक्शनमध्ये कृपया श्री स्वामी समर्थ असे लिहा. तुमच्या लाईक कमेंटमुळे मला इतर व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन तसेच मार्गदर्शन मिळेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचे लाल बटन दाबून बेल आयकनचे ऑल हे बटन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपणास ताबडतोब मिळेल. या व्हिडिओची लिंक मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, आज आपण डिलाईल रोड येथील नागपंथी बेकरी मठ हा आज आपण या व्हिडिओद्वारे एक्सप्लोअर करणार आहोत, तो आपण सगळ्यांनी पाहूया. तर चला मित्रांनो.
श्री स्वामी समर्थ सद्गुरु भक्त हो. नाथस्वामी बेकरी मठ आपल्या डिलाईल रोड लोअर परेलमध्ये हा गेले 14 वर्ष म्हणता येईल तर स्थायिक आहे. हा मठ, तुम्हाला जर या मठात यायचं असेल तर तुम्हाला अगदी Currey Road स्टेशन किंवा Lower Parel स्टेशन, महालक्ष्मी किंवा चिंचपोकळी या चारही स्टेशनवरून तुम्हाला हा मठ अगदी जवळ आहे. अगदी चालत तुम्ही इथे पोहोचू शकता. यशस्वी बिल्डिंग, प्रगती इंडस्ट्रीजच्या समोर. महाराज, आपले स्वामी महाराज हे या ठिकाणी येऊन स्थिरावले. स्वामी कुठे नाहीत, माझी एक संकल्पना आहे.
ती संकल्पना अशी आहे की स्वामी म्हणजे काय असं कोणी जर विचारलं तर मी म्हणतो स्वामी म्हणजे स्वतः मी. मग मठ म्हणजे काय? तर मठ म्हणजे मनाचा ठाव घेणारी जागा म्हणजे मठ. संन्याशाचा मठ असतो. काही लोक मला विचारतात, मग स्वामींचं मंदिर का नाही? स्वामी हे संन्यस्त आहेत, अवधूतांचे अवधूत आहेत, म्हणून त्यांचा मठ. बरं, हा नाथस्वामी बेकरी मठ म्हटलाय, मग बेकरी का? तर मी बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरी करत असताना अचानक आदेश आले महाराजांचे आणि चक्क त्या नोकरीचा राजीनामा दिला आणि मी काहीतरी व्यवसाय करायचा म्हणून अय्यंगार बेकरी विकत घेतली आणि ती डिलाईल रोड लोअर परेलमध्ये बावला मस्जिदच्या समोर सुरू झाली बेकरी. या बेकरीचा इतिहास फार महत्वाचा आहे. या बेकरीत एक तस्वीर मी माझ्या घरून आणून लावली. ही जी तस्वीर स्वामींची आहे ही जवळपास मला 30 ते 35 वर्षापूर्वी पुण्या एका गृहस्थाने आणून दिली होती. ती आणून अशासाठी दिली की त्यावरून त्यांना एम्बॉस करून स्वामींचं चित्र पाहिजे होतं, पण ते काही झालं नाही. स्वामी माझ्या परळच्या घरात राहिले, ती फ्रेमही झाली नाही, तो फक्त ते चित्र आमच्या घरात राहिलं. बऱ्याच वर्षांनी जेव्हा मी जवळपास 2010ला बेकरी घेतली आणि परळचं घर काही कारणास्तव त्याचा सौदा झाला, ते विकलं गेलं आणि ती जी तस्वीर होती ती माझ्याकडे आली, कारण ती माझी होती. ती आल्यानंतर मी बेकरीमध्ये त्यांना ठेवलं आणि तिथून हा प्रवास सुरू झाला. खरं तर अगदी जन्मापासूनच अध्यात्मातच आयुष्य पूर्ण गेलेलं आहे. अनेक गुरु केलेले असल्यामुळे अध्यात्माचा ओढा होताच, मन दुसरीकडे लागतच नव्हतं. अगदी सुरुवातीपासूनच अनेक प्रश्न घेऊन लोक येत होते, प्रत्येकाचं निराकरण होत होतं. या बेकरीत सुद्धा अगदी तसंच झालं. कोणीही सहज बेकरीत यायचं वस्तू विकत घ्यायला आणि काही ना काहीतरी बोलता बोलता विषय निघायचा आणि त्यांच्या समस्या समोर यायच्या. त्या समस्यांचं निराकरण स्वामी माझ्यातर्फे करत होते. असं करता करता त्या बेकरीचा व्यवसाय अचानक ठप्प झाला. बेकरी कितीही प्रयत्न केला तरी बेकरी चालत नव्हती. पण त्या बेकरीमध्ये काही लोक येऊ लागली जे स्वामी भक्त होती. त्यांना गोळा करून रोजचं संध्याकाळचं नामस्मरण आणि भजन कीर्तन सुरू केलं. मठ स्थापन करणे, मठ उभं करणे असा काही हेतू नसताना सुद्धा स्वामी स्वतः स्थित झाले. या बेकरीत सुरू झालेला जो मठ, हळूहळू ती जागा सुद्धा भाडेतत्वावर होती, ती जागा गेली, दुसरी जागा घेतली. त्या जागेत 7 वर्ष मठानं खऱ्या अर्थाने स्वतःचं स्वरूप घेतलं.
अध्यात्म म्हणजे काय किंवा भक्ती कशी करावी, आपल्याला वाटतं आपण स्वामींची भक्ती करतो, पण स्वामींची भक्ती पण कशी करावी. स्वामींना बघितलं ना की स्वामींच्या प्रेमात एखादा भक्त पडतो, पहिलं प्रेम असतं, मग हळूहळू त्याचं रूपांतर भक्तीत होतं, भक्तीनंतर श्रद्धा, श्रद्धेनंतर निष्ठा, आणि एकदा निष्ठा आली की मग स्वामी आपलं काम सुरू करतात. अशा पद्धतीने ज्ञानार्जन करणं, ज्ञान देणं हेच माझं मूळ कार्य आहे आणि ते स्वामींनी मला सोपवलंय. ते माझ्या पद्धतीने मी करत असताना हळूहळू लोक काही एकत्र होऊ लागली, जप वगैरे चालू झाले. त्या छोट्याशा बेकरीमध्ये सुद्धा आम्ही बरेचसे कार्यक्रम केले आणि गेल्या 7 वर्षामध्ये स्वामी आशीर्वाद ग्रंथ सुद्धा स्वामींनी आमच्याकडून करून घेतला. तारक मंत्र एक नाट्य नृत्याविष्कार हा सुद्धा स्वामींचीच देण आहे. आणि अचानक ती भाडेतत्वाची जागा एका गुरुवारी चक्क त्या मालकाने आम्हाला खाली करायला सांगितले. बऱ्याच लोकांनी म्हटलं की भाडेतत्वाच्या जागेवर तुम्ही मठ कसा स्थापन केला? आम्ही मठ स्थापन केला नव्हता, स्वामी स्वतः येऊन स्थिरावले होते. आम्ही एकही गोष्ट स्वतःहून विकत आणून केलेली नव्हती. प्रत्येक वेळेला स्वामी आम्हाला आदेश देत, स्वामींचे आदेश जसे येत त्याप्रमाणे एक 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 गोष्ट घडत गेली. आज जवळपास जगभर अखिल नाथ स्वामी भक्त परिवार हा पसरलेला आहे. स्वामी आशीर्वाद ग्रंथ 1008 प्रती तयार करून प्रत्येकाला विनामूल्य पाठवण्यात आले. त्यामुळे चक्क अमेरिका म्हणा किंवा गल्फ कंट्रीजमध्ये सगळीकडे अखिल नाथस्वामी भक्त परिवार पसरलेला आहे. आता हा जो मठ खाली केला त्यानंतर गेले 12 ते 13 आठवडे सगळे विस्थापित झाले होते, सगळे भक्त विखुरले होते, पण प्रत्येकाच्या घरात मठाची एक वस्तू पाठवली. त्या निमित्तानं स्वामी प्रत्येकाच्या घरात राहतील ही संकल्पना. आणि पादुका ज्या होत्या, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांच्या पादुका होत्या मठात, त्या प्रत्येकाच्या घरात एक एक आठवडा ठेवण्यात आला. एका गुरुवारपासून पुढच्या गुरुवारपर्यंत प्रत्येकाच्या घरात मठ तुमच्या द्वारे, घरातच मठ आल्याची संकल्पना. आणि इतका छान प्रतिसाद मिळाला. जे भक्त परिवार जो आमचा आहे हा विखरू नये म्हणून ही केलेली स्वामींची एक संकल्पना. आणि 7 दिवस तुमच्या घरात पादुका राहणार आणि त्या आठवड्याच्या शनिवारी भक्त समागम, म्हणजे सगळे भक्त एकत्र जमणार, कीर्तन, भजन आणि छानपैकी प्रसाद असा हा कार्यक्रम चालू असता. 11 म्हणजे एकादश, 11 पूर्ण झाले समागम आणि 12व्या समागमाला मी म्हटलं की मला यापुढे समागम करायचा नाही. स्वामींना सांगितलं तुमची स्वतःची वास्तू जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मठ स्थापन करणार नाही. आणि चक्क एका आठवड्यात आज ही वास्तू आपल्या स्वामींनी स्वतः मला दिलेली आहे. बऱ्याच लोकांचं असं मत आहे की ही जागा कशा पद्धतीने घेतली, कोणी घेतली, काय याचा सगळा इतिहास जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल, नाथस्वामी बेकरी मठ म्हणजे काय, तर तुम्ही मठात या. मठात येण्यासाठी मी जसं अगोदरच सांगितलं, 4 स्टेशनवरून कुठूनही तुम्ही अगदी चालत सुद्धा या मठात पोहोचू शकता. या मठात आल्यानंतर गेल्या काही 1 ते 1.5 महिन्यामध्ये हा मठ आपण तयार करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी केल्या आहेत त्या अगदी सुरुवातीला तुम्ही जेव्हा मठात पाऊल टाकाल तेव्हा तुम्हाला वर मोठा प्रशस्त असा बोर्ड दिसेल. हा नाथस्वामी बेकरी मठ आणि त्याच्यावर लिहिलंय ज्ञानम विज्ञानम आणि विवेकम. मठ मठ लोक म्हणतात, पण मी ह्याला आध्यात्मिक प्रशिक्षण केंद्र म्हणतो. इथे येऊन तुम्हाला फक्त शिकायचे, तुम्ही कुठच्याही मठातले असा, तुमच्या जवळपास असलेल्या मठात जा, स्वामी सर्वत्र आहे, तुमच्या घरातही येत आणि तुमच्या अंतरात्म्यात सुद्धा आहे. हा परमात्मा आपल्या आत्मस्वरूप, आपला जो आत्मा आहे तो अंशस्वरूप आहे त्या परमात्म्याचा, मग काय हरकत आहे. तर या मठात तुम्ही जेव्हा याल तेव्हा तुम्हाला प्रशस्त बोर्ड दिसेल, त्यात जे लिहिलंय ज्ञान पहिलं मिळवा, विज्ञानाला समजून घ्या आणि विवेकाला व्यवस्थित सुस्थितीत आणा. विवेक म्हणजे सारासार बुद्धी, चांगलं किंवा वाईट कळण्याची जी बुद्धी आहे तो विवेक. आणि सद्गुरू तुमच्या बरोबर असतील तर सतसत विवेक बुद्धी होते. तर इथे आल्यानंतर पहिला नंदी आहे, हा नंदी शिवालय. आता स्वामी म्हणजे शिवस्वरूप, मूळ जे गुरुदेव दत्तात्रयांचं स्वरूप आहे ते विष्णू स्वरूप आहे. हळूहळू श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती असं करत करत हे स्वरूप शेवटी स्थिरावलं, स्वामी शिवस्वरूपात आले. कारण ह्या कलियुगात गुरुचरित्रात जसं नृसिंह सरस्वतींनी सांगितलंय की या कलियुगात आपलाही पाड लागणं कठीण आहे, तेव्हा आता तपश्चर्यास जाणं उचित, म्हणून ते तपश्चर्याला गेले. कर्दळी वनात त्यांनी तपश्चर्या केली असं आपण ऐकतो. त्यानंतर जे जाज्वल्य स्वरूप शिवस्वरूप आलं ते म्हणजे आपले स्वामी, म्हणून तिथे नंदी स्थापन करण्याचा स्वामींनी आदेश दिला. नंदीचं दर्शन घेतल्यानंतर तुम्ही डाव्या बाजूला पाहाल तर भगवंत ची तस्वीर आहे, म्हणजे विष्णू. शिव आणि विष्णू हे वेगळे नाही, तर हे द्वैत नाहीत, अद्वैत आहेत, हे आपल्याला इथे दिसेल. तर जसं तुम्ही पहिलं पाऊल टाकाल तर समोर दत्त पादुका दिसतील, पुन्हा विष्णू, शिव आणि विष्णू याचं ऐक्य, अद्वैताची वाटचाल. पुढे तुम्ही पाऊल टाकलं तर डाव्या बाजूला पहा, डाव्या बाजूला तुम्हाला दानोलीश्वर, सावंतवाडी दानोलीचे दानोलीश्वर सद्गुरू साटम महाराज यांची तस्वीर दिसेल. एका छान म्हणजे निष्णात कलावंताने उन्मनीय अवस्थेत स्वामीने म्हणजे साक्षात साटम महाराजांनी स्वतः समोर बसून त्याच्याकडून ती तस्वीर करून घेतली अशी ती तस्वीर आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला गणपतीचं एक छानपैकी एम्बॉसिंग दिसेल. एम्बॉसिंग जवळपास माझ्या हातून 1986 साली गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने माझ्या हातून घडलेलं आहे. यानंतर तुम्ही पाहाल तर वर तुम्हाला एक स्वामींची तस्वीर दिसेल, ज्या तस्वीरीबद्दल मी तुम्हाला अगोदर सांगितलं. ही तस्वीर आहे स्वामींची, जी मूळ जवळपास 60 वर्ष पूर्वीची ती तस्वीर आहे. जीर्णावस्थेत असली तरी ती तिथे स्थायिक आहे, कारण याच तस्वीरीने पूर्ण हा मठाची संकल्पना आणि आजपर्यंतचा प्रवास आमच्याकडून करून घेतलेला आहे. एका बाजूला एक मूर्ती आहे स्वामींच्या तस्वीरीच्या डाव्या हाताला साटम महाराज आणि उजव्या हाताला तुम्ही पाहाल तर सद्गुरू शंकर महाराज आहेत. पुढे आल्यानंतर गुरुदेव दत्तात्रय तुम्हाला डाव्या बाजूला दिसतील. हे जे सद्गुरू आहेत त्यांचं मूळ जे आहे ते दत्त, दत्त मूळ, मूळ असं म्हटलंय स्वामींनी. ते मूळ स्वरूप गुरुदेव दत्तात्रयांचं दर्शन तुम्हाला आधी होईल आणि नंतर स्वामी पादुका आणि स्वामींची बसलेली मूर्ती. स्वामींच्या बसलेल्या मूर्तीच्या मागे तुम्ही पाहाल तर दंडधारी दंडमंडित स्वामी समर्थ उभे आहेत. हातात दंड घेतलेला आहे. आपल्या भक्तांच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी साक्षात ते उभे आहेत. या दोन्ही मूर्ती महाराजांनी ज्या मूर्तिकाराकडून करून घेतल्या त्या मूर्तिकाराला मला आदेश दिले की तिथे जा आणि माझ्या मूर्तीच्या संकल्पनेचा जसं मी तुला दिली तशी ती मूर्ती घडवून घे. आणि अशा रीतीने ती मूर्ती, त्या मूर्ती घडताना माझे हात सुद्धा त्यांनी त्याला लावायला लावले. या स्वामींच्या बैठकीच्या डाव्या बाजूला पाहाल तर सद्गुरू बाळूमामा आहे. बाळूमामांचा सुद्धा आशीर्वाद या मठाला पहिल्यापासून लागलेला आहे. हे सगळे सद्गुरू तुम्हाला याच ठिकाणी भेटतील. पुन्हा उजव्या हाताला पाहाल तर परमपूज्य बेळगाव निवासिनी कलावती माता आहे. यांची जी तस्वीर आहे ती दुसऱ्या दिवशी आईंचा, कलावती आईंचा वाढदिवस होता आणि आदल्या दिवशी मला तस्वीर हवी होती, काही केला मिळेना. शेवटी 15 मिनिटात आईंनी माझ्याकडून ती तस्वीर करून घेतली. ती तस्वीर तुम्हाला तिथे दिसेल. यानंतर पुन्हा तुम्ही पाहाल तर एक छोटासा जिना वर जातो, ज्या ठिकाणी मी स्वामींच्या आदेशाने माझी बैठक करून घेतलेली आहे. अनेक लोकांचे प्रश्न आजही आहेत. प्रश्न असतात, प्रश्न संपत नाहीत. हे प्रश्न सोडवण्याचे आदेश स्वामी मला देतात. आज तुम्ही मला पाहताय, ही जी बैठक आहे ही स्वामींनी दिलेली आहे. इथे विनामूल्य सेवा केली जाते.
फक्त तुमच्या आयुष्यात असलेले प्रश्न सोडवल्यानंतर तुम्हाला स्वामी मार्गाला कसं लावायचं हेच कार्य मी आज इथे करतोय. यानंतर तुम्ही पाहिलात बाहेर मठात एक भिंत पूर्ण माझ्या हातून सुद्धा उन्मनी अवस्थेत काही चित्र घडवली, ही चित्र तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर स्वामींची अजून एक मोठी तस्वीर आणि दोन निष्णात कलावंतांनी केलेले छोटे छोटे पेंटिंग्स आहेत. या मठात एक खासियत अशी आहे की याच्यात पूर्णपणे सागवानी लाकडाचं काम केलेलं आहे आणि कलाकारांनी हाताने कोरीव काम करून अवघ्या 15 ते 20 दिवसात हे काम पूर्ण झालेलं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पाहाल तर मठामध्ये जे लाईट्स आहेत ते सुद्धा पूर्वापार जी मंदिर आहेत अगदी जुनी, अशा मंदिरांमध्ये असलेल्या लाईट्स आम्ही शोधून त्या तिथे लावलेल्या आहेत. आणि एक फार महत्वाची गोष्ट म्हणजे अशाच एका माघी गणेशोत्सवामध्ये एका आमच्या भक्ताने त्यांच्या घरी असलेल्या गणपतीच्या मूर्तीचं काय करायचं म्हणून विचारलं होतं. तर म्हटलं काय करणार, आणा मठात ठेवा. मठात आणून ते गणपती नुसती ती मूर्ती ठेवली आणि अगदी स्थानापन्न झाले. प्राण प्रतिष्ठापना करण्याची सुद्धा गरज लागली नाही. आजही ती मूर्ती तुम्हाला मठाच्या मुख्य दरवाजाच्या वर दिसेल. शिवाचं हे शिवालय आहे, हा स्वामींचा मठ आहे, स्वामी शिवस्वरूप आहेत आणि त्यांचा गणेश तुम्हाला आधी वर सुरुवातीला प्रवेश करतानाच प्रवेशद्वारावर ते विराजमान झाले. आधी वंदू तुझ मोरया. आपण म्हणतो ना, हा गणपती जो आहे आरंभी त्यालाच पूजलं पाहिजे. हा मुळारंभी आहे, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. तर त्या गणेशाची वंदना पहिली. आणि पुन्हा मठातून बाहेर जाताना संपूर्ण जर मठ तुम्ही बघितला तर प्रत्येक गोष्ट छान कोरीव काम केलेलं आहे. आणि बाहेर जाताना डाव्या बाजूला पाहाल तर तुम्हाला पंचमुखी हनुमान दिसते. या पंचमुखी हनुमानाचं दर्शन घेऊन तुम्ही आपल्या घरी अनेक असे स्वामी आशीर्वाद घेऊन जाल. आणि हाच विश्वास मला आहे, इथे येणाऱ्या प्रत्येकाला स्वामींचे आशीर्वाद नक्की मिळतील. इथे कसल्याही प्रकारचे अवडंबर आम्ही चालवत नाही. सकाळी पहाटे 7ची काकड आरती, मध्यान्ह आरती 11:45, स्वामींचा रोज नैवेद्य असतो. संध्याकाळची 7ची आरती आणि रात्री 9:30ला शेजारती असते. 8 ते 9 हे प्रत्येकासाठी प्रवचन असतं. स्वामींच्या आदेशाने मठात बसून आजपर्यंत गेल्या 12 वर्षात रोज संध्याकाळी 8 ते 9 प्रवचन, फक्त रविवार सोडून, सोमवार ते शनिवार, आणि शनिवारी कधी कधी भजन कीर्तन होतं. अशा पद्धतीने वेगवेगळे जसे भक्त येतात, वेगवेगळे कलाकार येतात, या सगळ्यांची इथे प्रवचन किंवा त्यांची भजन कीर्तन आपण करतो. दरवर्षी अनेक वेगवेगळे कार्यक्रम इथे राबवले जातात, पण ठराविक होतीलच असं नाही. स्वामींचा आदेश आला तर सगळं होतं. स्वामींचा प्रकट दिन आहे त्या दिवशी आपल्याकडे छानपैकी पूर्ण लालबाग वगैरे एरियात पालखी होते. यात फार एक महत्वाची गोष्ट सांगणार राहून गेलं. गुरुवारचा महाप्रसाद. दर गुरुवारी या मठामध्ये महाप्रसाद केला जातो. संध्याकाळची आरती होते, ही लाईव्ह आरती असते. इतर सगळ्या आरत्या आपण रेकॉर्डेड केलेल्या आहेत. संध्याकाळची आरती आम्ही बऱ्याच लोकांना दिली आहे. घरात घरात प्रारंभी विनंती करू गणपती हे व्हायला पाहिजे, म्हणून ही आरती सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तरी मिळेल. तर ही आरती प्रत्येकाने आपल्या घरात नुसती लावली तरी चालते, हळूहळू पाठ होते. तर गुरुवारचा प्रसाद म्हणजे संध्याकाळी लाईव्ह आरती असते. या आरतीनंतर आपण महाप्रसाद करतो. येणाऱ्या प्रत्येक भक्ताला जवळपास 7 ते 8 हजार भक्त हा प्रसाद घेतात. हा प्रसाद बनतो कसा, तर तुम्ही स्वेच्छेने, आम्हाला पैसे द्यायचे नाहीत, पैशाचा व्यवहार इथे होत नाही. तुम्ही धान्य आणून द्या, तुम्ही वस्तू आणून द्या, जे तुमची इच्छा असेल, मग वाढदिवस असेल, काही असेल, किंवा तुमचा छानपैकी एखादा चांगला दिवस असेल, काही घटना तुमच्या आनंदाची घडली असेल, किंवा कोणाच्या तरी स्मरणार्थ जर तुम्हाला वाटत असेल की प्रसाद द्यावा, तर तुम्ही काहीतरी विकत आणण्यापेक्षा काय आणायचं, धान्य किंवा त्याला लागणारी सामग्री आणून जमा करायची. आमच्याकडे एक कोठी आहे, त्या कोठीमध्ये आम्ही सगळं जमवतो. आणि प्रत्येक गुरुवारी स्वामी आदेश देतील त्याप्रमाणे कधी शिरा, कधी उपमा, कधी काय असेल ते, कधी कधी छानपैकी खिचडी सुद्धा बनते. अशा पद्धतीने हा प्रसाद तुमचाच असतो. स्वामींना आम्ही तो दाखवतो आणि पुन्हा प्रसाद म्हणून तुम्हालाच अर्पण करतो. हा प्रसाद सुद्धा तुम्हाला घ्यायचा असेल तर गुरुवारी न चुकता या. संध्याकाळची 7ची आरती. आजकाल असं झालंय की काकड आरतीला ऑफिसमध्ये जाणारे सुद्धा लोक काकड आरतीला येऊ लागले. शेजारती अगदी संपेपर्यंत प्रत्येक जण इथे असतो. 4 आरत्या आणि छानपैकी प्रसाद. दुपारचा जरी तुम्हाला मध्यान्ह आरतीचा प्रसाद हवा असेल तरी सुद्धा तुम्ही येऊ शकता. हा मध्यान्ह आरतीचा जो प्रसाद आहे तो आपल्या परिवारातले जे लोक आहेत त्यांना एक एक आठवडा वाटून दिलेला आहे. त्यांच्या घरी छानपैकी स्वयंपाक तयार होतो, तो स्वयंपाक आणून ते ताटात, हे ताट वगैरे सगळे सामग्री मठाची आहे, त्याच्यात आणून ते मस्त स्वामींसमोर ठेवतात, आरती होते आणि तो प्रसाद एकच ताट अनेक लोकांना पुरं पडतं. स्वामींची ही लीला आपल्याला माहितीच आहे. प्रसादासाठी या, स्वामींच्या आशीर्वादासाठी नक्कीच या. नाथस्वामी बेकरी मठ, यशस्वी बिल्डिंग, प्रगती इंडस्ट्रीजच्या समोर, Delisle Road, Lower Parel, Mumbai.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू चरणे ठेवूनिया माथा. जय देव जय देव जय श्री केळे ग्रामे तू अवतरलासी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी, भक्तवत्सल करा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुझे चरणासी. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू चरणे ठेवूनिया माथा. जय देव जय देव सर्गुण परब्रह्म तुझा अवतार, याची काय वर्णू लीला पामर, शेषादिक शुणले नलते त्या पार, तेथे जडमुड कैसा करू विस्तार. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू चरणे ठेवूनिया माथा. जय देव जय देव देवादी देवा तू स्वामी राया, निर्जन मुनिजन धातु भावे तव पाया, तुझसी अर्पण केली आपली ही काया, शरणागत तारे तू स्वामी राया. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू चरणे ठेवूनिया माथा. जय देव जय देव अघटित लीला करुणे जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकुनी काने चरणी मी लोळे, चरण प्रसाद मोठा मजही अनुभवले, तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू चरणी ठेवूनिया माथा. जय देव जय देव. वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद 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 वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा.
Digambara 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 Vitthal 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 Vitthal.
आज तुम्ही पाहाल तर आंध्र प्रदेशची लोक आहेत, कर्नाटकची लोक आहेत, त्याबरोबर तुमचे उत्तर प्रदेशातली सगळ्या प्रांतातली लोक या मठात खेळीमेळीने वागतात, खेळीमेळीने राहतात. कारण स्वामींचं म्हणणं आहे की प्रत्येकाच्या सर्वाभूती परमेश्वर आहे, या परमेश्वराला आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तेच स्वामी स्वतः मी म्हणजे स्वामी. आपण सर्वांनी या मठाला नक्की भेट द्या. आणि तुम्हाला वाटलं तर या प्रशिक्षण केंद्रामध्ये काय काय शिकता येतं हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपण माझी भेट घ्यायची असेल तर एक नंबरही तुम्हाला देतो. या नंबरवर तुम्ही माझी भेट अपॉइंटमेंट घ्या, व्यवस्थित वेळ नक्की करा आणि येऊन भेटा. दुपारी 3 ते 6 वेळ फक्त स्वामी भक्तांसाठी मी दिलेला आहे. अनेक स्वामी आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.